अमरावती शहरात रस्त्याच्या बाजूने अनेकांनी चहा टपरी नाश्ता दुकाने ठाटून अतिक्रमण केले आहे अशात पादचाऱ्यांना रस्त्यावरून जाणे अवघड झाले यात आता मनपायुक्त सौम्या शर्मा यांनी शहराची पाहणी करून ॲक्शन मोडवर आल्याची दिसून येत आहे अमरावती शहरात सौम्या शर्मा यांनी मिशन फुटपाथ फ्रीडम या विशेष अभियानाला सुरुवात करून धडक अतिक्रमण कारवाईला सुरुवात करण्यात आली दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी झोन क्रमांक तीन दस्तूनगर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हाताव मोहीम राबवण्यात आली राजेंद्र कॉलनी मोती ते मोतीनगर या मार्गावर करण्यात आलेल्या कारवाईत रस्त्यावर अडथळा फळ विक्रेते लोखंडी पांढले तसेच हॉटेलच्या बाहेर वाढवून ठेवलेले शेड यावर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाद्वारे कठोर कारवाई करण्यात आली या मोहिमेत बरेच साहित्य जप्त करण्यात आले असून काही अतिक्रमणाची थेट तोडफोड करण्यात आली या कारवाईत सुमारे दोन ट्रक भरून साहित्य जप्त व नष्ट करण्यात आले आपल्या अमरावती शहरात विविध ठिकाणवर विविध मार्गभर महानगरपालिकाने चांगले फुटपाथ तयार केले आहे आणि काही ठिकाणवर सुरू आहे फुटपाथ तयारी असा निर्दर्शनास आलेला आहे की वेगळे वेगळे ठिकाणवर फेरी किंवा एक्झिस्टिंग दुकानदार किंवा एक्झिस्टिंग कमर्शियल शॉप्स याने या फुटपाथवर स्थायी किंवा अस्थायी पर्मनंट किंवा टेम्पररी अतिक्रमण केलं आहे जेणेकरून या फुटपाथमध्ये जे लोक आहेत ते या लोक वापरू शकत नाही बाधा निर्माण होतो आणि वेगळी वेगळी समस्या, हो, जसे समस्या, समस्या, समस्या होतो जसं पार्किंगची समस्या वॉकिंगची समस्या ट्रॅफिकची समस्या हे सगळं होतं हे लक्षात घेता महानगरपालिकाने फ्री फुटपाथ मिशन फ्री फुटपाथ फुटपाथ मोकळे अभियान असं लॉन्च केलं आहे या अंतर्गत आमची एन्क्रोचमेंट डिपार्टमेंट दर दिवशी काम करत आहे पण एक असा अहवाल आहे माझ्या सगळ्या लोकांना की आम्ही ते ॲक्शन करणार तुम्ही पण यामध्ये सहभाग व्हावी आणि आपल्या स्तरावर ह्या एक उचित कार्यवाही करा की तुमची दुकान किंवा तुमची एरियामध्ये जे फुटपाथ आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचे असे अतिक्रमण होऊ नये याची काळजी घ्यावी आणि जे कुठले तुमच्याकडे जर कंप्लेंट्स आहे तर नक्की आमच्या ऑफिसमध्ये द्यावी आम्ही कार्यवाही करू धन्यवाद